Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यातील महिलांना रोजगार आणि स्वयंरोजगाराची संधी मिळावी, त्यासोबतच त्यांना व्यवसाय उद्योजकतेचं मार्गदर्शन व्हावं, यासाठी थोरात कारखाना कार्यस्थळावरती 3 आणि 4 सप्टेंबर रोजी भव्य इंदिरा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी दिली आहे. या इंदिरा महोत्सवाबाबत अधिक माहिती देताना डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुका हा विकासामधनं वैभवाकडे वाटचाल करतोय. त्यासोबतच संगमनेर तालुक्यातील महिलांना रोजगार आणि स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, तसेच त्यांचा थेट उद्योजकांशी संवाद व्हावा, या उद्देशानं 2 दिवसीय इंदिरा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवामध्ये रोजगार, प्रशिक्षण, आरोग्य, व्यक्तिमत्व विकास यामधनं महिलांना व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत.
राज्यभरामधील नामांकित कंपन्यांचे विविध स्टॉल्स सहभागी होत आहेत. ते अनेक महिलांना कच्चा माल देऊन महिलांकडनं उत्पादित पक्का माल खरेदी करणार आहेत. तसेच कर्ज प्रकरण कसं करावं याबाबत बँकांमधील तज्ज्ञही मार्गदर्शन करणार आहेत. मालाचं मार्केटिंग, एक्सपोर्ट कसे करावे याबाबत देखील मार्गदर्शन होणार आहे. सर्व महिलांची मोफत आरोग्य तपासणी होणार आहे. यासह राज्यभरामध्ये बचत गटामधनं यशस्वी काम करणाऱ्या तज्ज्ञ महिलांचे मार्गदर्शन होणार आहे. या महोत्सवाचे उद्घाटन मंगळवारी 3 सप्टेंबर रोजी काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्यासह संगमनेरमधील सर्व मान्यवर आणि राज्य पातळीवरील महिला नेत्या आणि मराठी चित्रपटसृष्टीमधील आघाडीची अभिनेत्री यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या महोत्सवामध्ये Kapse Paithani, Sahyadri agro, Pratiksha traditional bag, Vijay agro तसेच two brothers Godavari farm, Mahatma Phule Krishi Vidyapeeth, Baramati biogas, Sejal group, milk food engineering तसेच सेल्स्को फाउंडेशन आदींसह राज्यभरामधील नामांकित कंपन्या सहभागी होत आहेत. त्यासोबतच कापसे पैठणीतर्फे भाग्यवान महिलांना पैठण्या भेट दिल्या जाणार आहेत. तर या इंदिरा महोत्सवात जास्तीत जास्त महिला, तरुणी, बचत गटामधील महिला या सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर जयश्रीताई थोरात आणि सौ दुर्गाताई तांबे यांनी केलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकार साखर कारखान्याच्या नवीन प्रशासकीय इमारतीसमोर अमृतेश्वर मंदिराच्या समोरील प्रांगणामध्ये इंदिरा महोत्सवासाठी भव्य 20,000 स्क्वेअर फुटाचा जर्मन पद्धतीचा हँगर मंडप उभारण्यात आलाय. LED screen, dome, बैठक व्यवस्था, भव्य stage, parking, sound system, lights यासह 100 बचत गटांचे स्टॉल्स, महिलांना चर्चासत्रासाठी वेगवेगळे विभाग, मार्गदर्शन कक्ष, आरोग्य तपासणी कक्ष अशी जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे.
मिनिटं भेटलेले आहेत आणि आपल्याला सर्वांना 3 आणि 4 तारखेला इंदिरा महोत्सव जो होत आहे त्याबद्दल मी तुमच्या समोर उभी आहे सांगण्यासाठी. आपण हा जो उत्सव जो आहे तो महिलांसाठी घेत आहोत. बचत गटातील महिला किंवा बचत गटातील बाहेरील सुद्धा महिलांसाठी, ज्यांना उद्योजिका बनायचं आहे किंवा काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे अशी उत्सुकता असणाऱ्या सर्व महिलांसाठी आपण हा कार्यक्रम घेतोय. ह्याच्यामध्ये आपण पूर्ण भारतामधनं म्हणजे महाराष्ट्रामधून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अशा कंपनीज बोलवल्या आहे जे की महिलांच्या व्यवसायामध्ये महिलांना मदत करत असतात. जसं की पत्रवाळी बनवण्याची कंपनी, जसं की कुरड्या बनवण्याची कंपनी, चकली बनवण्याची कंपनी, गिरणी, मका भरडा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, अशा खूप साऱ्या कंपन्या ज्या आहेत त्या आपण बोलवलेल्या आहेत. त्याचबरोबर शेती व्यवसाय करणाऱ्या ज्या महिला असतील त्यांनाही मार्गदर्शन करणाऱ्या काही कंपन्या आपण बोलवल्या आहेत. मशरूमची शेती कशी पिकवली जाते त्याच्यावरती मार्गदर्शन होणार आहे आणि ते त्यांना बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर रेशीमची शेती कशी केली जाते त्याच्यावरती मार्गदर्शन होणार आहे.
आपलं अशा बऱ्याचशा ज्या आहेत दूध व्यवसाय करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी मका भरडाचं ग्राइंडर जर त्यांना टाकता आलं तर गावाच्या लेवलला मका भरडा जो आहे तो महिला तिथल्या तिथे विकू शकतात आणि चांगला व्यवसाय त्यातून होऊ शकतो. अशा वेगवेगळ्या व्यवसायाशी निगडीत सगळे जे कंपन्या आहेत त्या इथे येणार आहे. एक्सपो असा लागणार आहे की सर्व महिलांना तिथे त्या मशीन्स चालू असताना बघायला भेटणार आहे, फक्त ठेवलेल्या नाही तर डेमॉन्स्ट्रेशन सुद्धा त्यांना भेटणार आहे, बघायला भेटेल. आणि ह्याच कंपन्या ज्या आहे त्यांचा व्यवसाय सेटअप करून देण्याची पूर्ण जबाबदारी घेणार आहेत. तो व्यवसाय पूर्ण सेटअप करण्यासाठी जो DPR बनवायला लागतो, जी योजना करावी लागते, बँकेत लोन अप्लाय करावं लागतं, सबसिडी कशी मिळवून द्यायची, व्यवसाय पुढे चालेल ह्याची खात्री कशी होईल, ह्या सगळ्या गोष्टींवरती ह्या कंपन्या त्यांना पूर्ण मदत करणार आहे. त्याचबरोबर आपण असे मार्गदर्शक बोलवलेले आहे की ज्यांनी त्यांचा व्यवसाय जो आहे तो छोट्यातून मोठा केलेला आहे. जसं आपल्यासमोर असे उदाहरण आहे, जसं लिज्जत पापड. लिज्जत पापड जे आहे हे महिला उद्योग समूहामधूनच, बचत गटामधूनच चालू झालेला एक व्यवसाय होता. त्याचं आता नाव एवढं मोठं झालेलं आहे की पूर्ण भारतामध्ये लिज्जत पापड ओळखीचा आहे. तर त्याचे सुरेश कोते साहेब येणार आहेत, ते मार्गदर्शन आपल्या महिलांना देणार आहे. येवलाचे पैठणी जी आहे आपल्या सर्वांना माहीत आहे, दिवाळीला बऱ्याचशा महिलांची मागणी असते की माझ्यासाठी पैठणी घ्या, तर ती पैठणी जी आहे ती कापसेची असली तर खूप आनंद त्यांना होतो. तर कापसे पैठणीचे बाळासाहेब कापसे येणार आहे, ते मार्गदर्शन करणार आहेच. त्याचबरोबर ते एक स्टॉल असा लावणार आहे ज्याच्यामध्ये महिलांना पैठणी कशी विणली जाते ते बघायला भेटणार आहे, म्हणजे विणतांनी त्यांना बघायला भेटणार आहे. आणि अशा काही महिला असतील ज्यांना आधाराची गरज आहे, ज्या निराधार असतील आणि त्यांना कापसे फाउंडेशन जे आहे ते ट्रेनिंग सुद्धा देणार आहे की पैठणी विणण्यासाठी आणि पुढे रोजगार कसा मिळेल त्याच्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर टू ब्रदर्स म्हणून मोठी कंपनी आहे ते येत आहेत, सह्याद्री ॲग्रोचे विलास शिंदे येत आहेत. असे मोठे मोठे मार्गदर्शक जे आहे जे महिलांना व्यवसायामध्ये मदत करतील ते येणार आहे. बऱ्याचशा बँक्स आपल्यासाठी येत आहेत जे की त्यांच्या वेगळ्या वेगळ्या योजनांबद्दल सांगणार आहे आणि त्यांना लोन कसं अप्लाय करायचं ते शिकवणार आहे. त्याचबरोबर आपण आपल्या तालुक्यामध्ये जे जे बचत गट आहेत त्यांचे प्रोडक्ट्सचं एक्झिबिशन तिथं भरवत आहोत, प्रदर्शन भरवत आहोत. आणि ते प्रदर्शन बघण्यासाठी आपण बाहेरनं इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनीज बोलवल्या आहेत आणि हे इम्पोर्टर एक्सपोर्टर जे आहे ते आपले प्रोडक्ट्स बघतील आणि ह्या प्रोडक्ट्सला बाहेर देशी काही मागणी आहे का, जसं कुरडई असेल, आपल्यासारख्या कुरड्या माझ्या मते कुठं बनत नसतील, एवढ्या सुंदर कुरड्या आपल्या तालुक्यामध्ये बनतात. तर ह्या कुरड्यांना दुबईमध्ये किंवा सिंगापूरमध्ये किंवा अमेरिकेमध्ये किंवा लंडनमध्ये काही मागणी आहे का, तिथं काही बिझनेस होऊ शकतो का, आणि असं असेल तर आमच्या महिलांना तुम्ही तेवढी ऑर्डर द्या, आमच्या महिला अतिशय सुंदर कुरडई तुम्हाला बनवून दाखवू शकतील. असं आपण हा एक प्लॅन आपला असणार आहे. त्याचबरोबर ॲक्टिव्हिटी सेंटर ठेवली की वेगवेगळ्या गोष्टी त्यांना पटकन शिकायला भेटतील, कारण दिवाळी येत आहे, जर आकाशकंदील त्यांना शिकायला भेटलं तर त्याच्यातून छान व्यवसाय उभा राहू शकतो. दिवे बनवायचे शिकले तर त्याच्यातून चांगला व्यवसाय उभा राहू शकतो. फराळाचं काही बनवायचं शिकलं तर त्यातून छान व्यवसाय उभा राहू शकतो. म्हणजे त्यांना फक्त आपण लाडकी बहिणीसारखे फक्त 1500 रुपयाच्या मागे न पडता त्यांना स्वयंरोजगार कसा भेटणार आहे आणि त्यातनं बिझनेस वुमन जे आहे त्या कशा तयार होतील त्यासाठी आपण हा कार्यक्रम जो आहे तो आखलेला आहे. आपल्या तालुक्यातल्या सर्व महिलांना आपल्याला हा निरोप पोहोचवायचा आहे आणि खूप सुंदर म्हणजे त्यांचे हे 2 दिवस जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने जातील ह्याची गॅरंटी मी घेते. हे जया की गॅरंटी आहे असं त्यांना सांगा. आणि खूप चांगला असा कार्यक्रम जो आहे तो आपण आखलेला आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी त्यांना नक्की पाठवा. आणि जमलं तुम्ही आला तर तुमचंही खूप खूप मी स्वागत करेल, तुम्हीही या, तुम्हालाही आवडेल असा कार्यक्रम आपण.
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही, हे नाही हा घर मोकळं टाकून काही येऊ नका.
आमची
त्या घरच्या महिलांना पाठवा, तुम्ही घर सांभाळा.
घर सांभाळ,
त्या दिवशी
बरोबर आहे, अगदी बरोबर. मी तेच कालच चर्चा झाली की 2 तारखेला श्रावण संपतोय, 3 तारखेला आपला कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे 3 तारीख त्यांचा एन्जॉयमेंटचा दिवस राहील की काय माहिती नाही.
ही जी वेगळीच कल्पना मांडली, म्हणजे स्वयंपाक होणार नाही, तुम्ही बाहेर जेवणार.
तर नक्कीच खूप सुंदर असा कार्यक्रम आपण आखलेला आहे. तर त्यामुळे तुम्ही सर्वजणांनी आपल्या महिलांना, घरच्या महिलांना आणि आपल्या सर्व गावातल्या महिलांना नक्की नक्की निरोप द्या आणि त्यांना पाठवा, एवढीच विनंती मी तुमच्या सर्वांसमोर करण्यासाठी आज इथे उभी आहे. अतिशय सुंदर अशी मीटिंग, अतिशय सुंदर असं काम जे आहे ते आपल्या अमृतवाहिनी बँकेचं झालेलं आहे, वेगवेगळ्या शाखा ओपन झालेल्या आहेत आणि खूप खूप तुमच्या सर्वांना मी शुभेच्छा देते. असंच आपल्याला पुढे जायचं आहे, शेतकऱ्यांसाठी आणि गोरगरिबांसाठी काम करत राहायचं, एवढंच मी तुमच्या सर्वांना सांगते आणि थांबते. धन्यवाद.
प्रशिक्षण असं करायचंय का जे बचत गट असतील त्यांना प्रशिक्षण द्यायचं, त्यांना शिकवायचं आणि त्यांना स्वावलंबी बनवायचं. हा अशा प्रकारचा एक कार्यक्रम 2 दिवसाचा महिलांच्या संदर्भातला आहे. त्याच्यातून बचत गटांना आणि महिलांना ज्या आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारची दिशा मिळणार आहे. आपण म्हणाल महिला किती आहेत आपल्या बचत गटात, तर माझा हिशोब असा आहे की या तालुक्यामध्ये जवळपास बचत गटाशी निगडीत महिलांची संख्या ही 60,000 आहे. तेव्हा मग 60,000 तर कमी नाहीये. इथं आपण तयारी 10,000 महिलांची करणार आहे. तुम्ही आले तर उन्हात बसावं लागणार आहे. म्हणजे कौतुकानं आले समजा, सोडायला आले, घेऊन जायला आले, इतके मोठ्या संख्येनं महिला मंडळ आहे आणि त्यांनी ऐकलं, समजून घेतलं, करण्याचा प्रयत्न केला तर खूप चांगल्या गोष्टी घडणार आहे. मध्यंतरी आपल्याच महिला बचत गटाच्या माध्यमातून निरनिराळ्या गोष्टी बनवतात. कोणी कुरडया बनवतं, कोणी पापड बनवतं, आपली पेंडवडी सारखी गोष्ट ती बनवतात. आणि विक्री कुठं करायची हा प्रश्न असतो, काय करायचं नेमकं त्याचं. मध्यंतरी डॉक्टर जयानं एक केलं होतं की त्यांचे चांगले फोटो काढून घेतले होते त्या प्रॉडक्टचे. जेव्हा फोटो पाहिल्यानंतर लक्षात येतं, अरे याच्यामध्ये तर इतका सुंदर फोटो येतो, त्या तुमची पेंटवाडी साधी आहे पण फोटो काढला अशी भारी दिसते ना, ती जरा काळजीपूर्वक काढावा लागतो, तुमच्या मोबाईलमध्ये काढून नाही चालायचं, घरी जाऊन बसाल काढीत तर काय, त्या जरा काळजीपूर्वक चांगल्या पद्धतीनं टेक्निक वापरून काढलं तर खूप, आणि ते जर विक्रीला गेलं तर कितीही उत्पन्न पैसा मिळू शकतो. याचं कालच एक उदाहरण त्यांनी सांगितलं. आम्ही बसलो होतो शहरातल्या मंडळीबरोबर, तर आपल्या डाळीचा लाडू आहे. डाळीचा लाडू म्हणजे कसा की फुटाणे असतात, ते भाजल्या म्हणजे फुटाणे तयार झाल्यावर त्याचं पीठ करायचं, त्याला काय म्हणतात, सातूचं पीठ. सातूचं पीठ त्याच्यापासून लाडू बनवला. लाडूला वरून आपल्या जसं चॉकलेटला असतं तसं पॅक केलं आणि सुंदर बॉक्समध्ये दिला तो. बॉक्समध्ये किंवा सुंदर प्लास्टिकच्या बाटलीमध्ये देऊन ते तुमच्या मुंबईच्या ठिकाणी विकायला ठेवला. तर किती लाडू, 7 लाडू का किती लाडूची किंमत 730 रुपये आहे. हे आपल्याला माहितीच नव्हतं. आपण दिवाळीला खायला सुरू करतो, आपण 100 रुपयाचा लाडू खाऊन राहिलो, कुठं माहिती असतं आपल्याला. पण तो शहरात, आणि ते बी मोठ्या मोठ्या मॉलमध्ये जे एअर कंडिशन सगळं असतं, एअर कंडिशन असतं ते असं विकलं जातं बरं का. आणि घेणारे आहेत, विकणारे पाहिजे फक्त. तुम्हाला खरं वाटायचं नाही, दूध हा विषय आहे की आता 40, 50, 60 रुपये लिटर पर्यंत तर सहसा किरकोळ विक्री आपली चालते, आता त्याला काही इलाज नाही, वाढत चाललेलं आहे. पण 150 रुपये लिटरनं बाटली तुमची नेऊन दारात ठेवलेली असते, 150 रुपये लिटर. म्हणजे इथे म्हशीचं दूध असेल 200 रुपये लिटर, शहरामध्ये बाटलीत नेऊन ठेवतात ते व्यवस्थित दारात, सकाळीच असते ती बाटली पॅक. म्हणजे घेणारे आहेत, फक्त विकण्याची आपण जर ती टेक्निक बदललं तर काय होऊ शकतं याचं ते उदाहरण तुम्हाला येण्याचं, ते आपल्या ग्रामीण महिलांना सांगून त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न हा करण्याचा प्रयत्न आमचा आपल्या सगळ्यांचा आहे. आणि त्याच्यातूनच ही आता ते महिलांचं 2 दिवसाचं इंदिरा काय म्हटलं तुम्ही, इंदिरा महोत्सव, इंदिराजींच्या नावानं हा महोत्सव आपल्याला संपन्न करायचा आहे. कुटुंबातल्या आपल्या महिलांना पाठवा तुम्ही, काही हरकत नाही. त्यांना फक्त लग्नापुरतं आणि सप्त्यापुरतं काही ठेवू नका. हरिनाम सप्ताह असला का बिचारे येतात बरं, परंतु इकडं अशी संधी त्यांना द्या. त्यांच्यामध्ये सुद्धा खूप हुशारी आहे, लक्षात ठेवा, आणि त्याचा फायदा तुम्हाला सगळ्यांना सुद्धा निश्चितपणे होणार आहे. आणि म्हणून त्याबद्दल काळजी घ्यावी. आपण अमृतवाहिनी बँकेच्या या सभेत या अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, अधिकारी वर्ग आणि आपण सभासद यांना पुढच्या काळाकरता सुद्धा मी खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शावीद शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.